आज 1 डिसेंबर 2024 शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. राज्यातील रब्बी पेरण्या अंतिम टप्प्यात असून बहुतांश शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी अर्ज केला आहे. पण पीक विम्याची भरपाई मिळण्यासाठी ई पीक पाहणी करणं गरजेचं आहे. खरीप हंगामात राज्य सरकारकडून काही ठिकाणी डिजिटल क्रॉप सर्वे करण्यात आला होता. पण शासनाच्या निर्णयानुसार संपूर्ण राज्यात रब्बी हंगाम सन 2024 पासून ई पीक पाहणी डिजिटल क्रॉप सर्वे म्हणजे DCS mobile ॲपद्वारे पीक नोंदणी करायची आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. रब्बी हंगाम सन 2024मध्ये ज्वारी, गहू, हरभरा, मका या पिकांचा समावेश आहे. तर रब्बी ज्वारी या पिकांचा विमा अर्ज भरण्यासाठी 30 नोव्हेंबर ही अंतिम मुदत आहे. तर 1 डिसेंबर 2024 पासून म्हणजे आज राज्यातील सर्व गावामध्ये रब्बी हंगाम सन 2024साठी ई पीक पाहणी सुरू करण्यात येणार आहे. यावेळी शेतकरी स्तरावरून व सहाय्यक स्तरावरून मोबाईल ॲपद्वारे पिकांची नोंद करण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाते. या योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये 3 समान हप्त्यामध्ये थेट त्यांच्या बँक खात्यावरती दिले जातात. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती मजबूत करणे आणि शेतीच्या गरजा पूर्ण करणे हा त्यामागचा उद्देश आहे. आता 19वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आली आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. देशभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांनी लोकांना शुद्ध अन्न मिळावे आणि पृथ्वीचे आरोग्यही सुधारावे अशा इच्छा आहेत. तर यासाठी भारत नैसर्गिक शेतीवर भर देत असून केंद्रीय मंत्रिमंडळाने राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानालाही मंजुरी देण्यात आल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. याच्यामुळे देशभरातील शेतकऱ्यांना मोठा फायदासुद्धा होणार आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या राज्यातील घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकासाठी सुरू केलेल्या महावितरण अभय योजना सन 2024ला ग्राहकाच्या मागणीनुसार 31 डिसेंबर 2024पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील संपूर्ण व्याज आणि विलंब आकार माफ होत असल्यामुळे वाढीव मुदतीत ग्राहकांनी त्याचा लाभ घ्यावा असं सांगण्यात आलेलं आहे.
पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पॅन 2.0च्या माध्यमातून केंद्र सरकार आता जुन्या पॅन कार्डच्या जागी नवीन पॅन कार्ड सादर करणार आहे. असे असले तरी तुमचा जुना पॅन देखील वैध राहणार आहे, पण नवीन पॅन कार्डमध्ये तुम्हाला QR कोडची सुविधा मिळणार आहे. तुम्ही हे नवीन QR code असलेलं पॅन कार्ड तुमच्या ईमेल IDवर विनामूल्य मिळवू शकता. यासाठी कोणतेही शुल्क भरावे लागले जाणार नाही. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. महाराष्ट्राच्या नव्या मुख्यमंत्र्याचा नावाचा तिढा अद्याप सुटलेला नसून 5 डिसेंबर रोजी नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी होणार आहे. याबाबतची माहिती या ठिकाणी मिळत आहे. या कार्यक्रमाला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीसह उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री, गुजरातचे मुख्यमंत्री आणि या ठिकाणी राजस्थानचे मुख्यमंत्री आणि हरियाणाचे मुख्यमंत्री उपस्थित राहणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. फेंगल चक्रीवादळ काही तासामध्ये तमिळनाडू आणि पुदुचेरीच्या किनारपट्टीला कराईकल आणि महाबलीपुरम दरम्यान धडकण्याची शक्यता आहे. मात्र किनारी भागात सकाळपासूनच जोराचे वारे आणि जोरदार पाऊस पडत आहे. राज्यात थंडीचा कडाका कायम आहे. मात्र सोमवार, मंगळवार आणि बुधवार राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज हवामान विभागाने या ठिकाणी वर्तवलेला आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. बोगस बियाणे, बनावट खतं प्रकरणी कडक कारवाईचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिले मोठे आदेश. शेतकरी निकृष्ट दर्जाचे खत, बियाणे, कीटकनाशक मिळाल्या म्हणून तक्रारी करतात. शेतकऱ्यांचे त्यातून नुकसान होतं, पण त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आवश्यक ते पाऊल उचलणार असल्याचं बैठकीत शिवराजसिंह चौहान यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे आणि तसा ते भरसुद्धा या ठिकाणी देत आहेत. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यात सध्या सोयाबीन, कापूस उत्पादक शेतकरी हमी भावाचा कमी दर मिळत असल्याने वैतागले आहे. सरकारी खरेदी केवळ नावाला सुरू आहे, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर व्यक्त होत आहे. दुसरीकडे पीक विमा, नुकसान मदत, कृषी योजना याचाही विचका होऊन बसला आहे. त्यामुळे कृषी मंत्र्यांसमोर खऱ्या अर्थानं मोठं आव्हान असणार आहे. महायुतीने कर्जमाफी, सोयाबीन हमीभाव अशी आश्वासनही शेतकऱ्यांना दिली आहेत. या आश्वासनाची पूर्तता करणंही महायुती जबाबदार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
तर अलीकडच्या काळात अनेक शेतकरी यशस्वी मत्स्य शेती करत आहेत. या माध्यमातून शेतकरी लाखो रुपयाचा नफा कमवत आहेत. आज आपण मत्स्य शेतीतून कोट्यावधी रुपयाची उलाढाल करणाऱ्या एका गावाची यशोकथा पाहणार आहोत. या गावात 40हून अधिक मत्स्य केंद्र आहेत. या माध्यमातून येथील शेतकरी वर्षभरात 1.5 ते 2 कोटी रुपयाचा नफा या ठिकाणी मिळवत असल्याचं सांगण्यात आलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील काही ठिकाणी कापणीच्या आधी पिकांवर पडलेल्या लष्करी अळी आणि तुतवडासारख्या रोगांमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले होते. या नुकसानाची पाहणी करून भरपाईही तातडीने देण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. याच्यामुळे आता तेथील शेतकऱ्यांना मोठा दिलासासुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सध्या हळूहळू कांद्याच्या दरात वाढ होताना दिसत आहे. याचा शेतकऱ्यांना चांगला फायदा मिळत असल्याची माहिती मिळत आहे. मात्र दुसऱ्या बाजूला कांद्याचे दर वाढल्याने खिशाला झळ बसत असले ग्राहक म्हणत आहे. अशातच वाढत्या कांद्याच्या दरावर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकार प्लॅन केला आहे. ग्राहकांना स्वस्त दरात कांदा उपलब्ध व्हावा यासाठी केंद्र सरकारच्या पुढाकारातून केवळ 35 रुपये किलो दराने कांदा विकला जात असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मक्याचे अनेक फायदे आहेत. शेतकऱ्यांपासून पर्यावरणापर्यंत सर्वांसाठी मका फायदेशीर असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. पीक विमा घ्या आणि सुरक्षा कवच मिळवा. रब्बी पिकांसाठी विमा नोंदणी 1 डिसेंबरपासून सुरू होत आहे. अधिक माहितीसाठी PMABY वेबसाईटला भेट द्या. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.